नमस्कार, शिवनेर प्राईमच्या आरोग्य मंत्र या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मी काजलफुलसुंदर. आज आपण चमकदार आणि सुंदर त्वचेसाठी बीटाचे काय फायदे आहेत हे जाणून घेणार आहोत. भाज्यांमध्ये बीट सर्वात फायदेशीर मानले जाते. याचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत, जे शरीरात हिमोग्लोबिन बनवण्याचे कार्य करतात. बीट रक्त स्वच्छ करण्यास देखील मदत करते. बीटरूटमध्ये भरपूर जीवनसत्व आणि खनिजे आढळतात. याशिवाय लोह, सोडियम, पोटॅशियम, फॉस्फरस इत्यादी घटकांमध्ये हे समृद्ध आहे. एकीकडे बीट आरोग्यासाठी फायदेशीर आहे, तर दुसरीकडे त्वचा सुधारण्यासह फायदेशीर आहे. हे अँटी एजिंग म्हणून कार्य करते. चला तर मग जाणून घेऊयात बीटाचे ब्युटी बेनिफिट्स. पहिला आहे डागविरहित त्वचेसाठी. चमकदार आणि गुळगुळीत त्वचेसाठी बीटाचा रस खूप फायदेशीर आहे. त्यात व्हिटॅमिन ए, सी आणि व्हिटॅमिन के असते, जे शरीराची लोह, तांबे आणि पोटॅशियमची आवश्यकता पूर्ण करते आणि त्वचा निरोगी ठेवते. बीटाचा रस इतर कोणत्याही भाज्या किंवा फळांच्या रसात मिसळला जाऊ शकतो. दुसरा आहे चमकदार त्वचेसाठी. चमकणारी त्वचा मिळवण्यासाठी आपण बीट फेस मास्क वापरू शकता. फेस मास्क बनवण्यासाठी ब्लेंडरमध्ये सोलून बीटाचे तुकडे घालून पेस्ट तयार करा. एका भांड्यात पेस्ट काढा आणि त्यात एक चमचा मॉइश्चरायझिंग क्रीम मिसळा. त्यानंतर ही तयार पेस्ट आपल्या चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटे ठेवा. पेस्ट सुकल्यावर चेहरा धुवा. यानंतर आपल्याला आपला स्वतःचा चमकणारा चेहरा दिसेल. तिसरा आहे डाग नाहीसे करण्यासाठी. मुरुमांचे चेहऱ्यावर कुरूप डाग पडतात. अशा प्रकारे बीटचा मास्क चेहऱ्यावरील डाग दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. बीट मास्क तयार करण्यासाठी दोन चमचे मुलतानी मातीमध्ये पाच ते सहा चमचे बीटाचा रस घाला आणि एक पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट चेहऱ्यावर आणि गळ्यावर लावा आणि पंधरा मिनिटे कोरडे होऊ द्या. जेव्हा ते कोरडे होईल तेव्हा त्यावर हलक्या हातांनी चेहरा आणि गळ्यावर मालिश करा. काही काळ मालिश केल्यानंतर ते पाण्याने स्वच्छ करा. हे डाग काढून टाकण्यास मदत करेल. चौथा आहे त्वचेचे टॅनिंग करण्यासाठी. बीटचे सेवन देखील टोनरसारखे कार्य करते. यासाठी बीटरूटचे तुकडे करा आणि त्यात थोडा कोबी घाला आणि बारीक वाटून घ्या. आईस क्यूब तयार करण्यासाठी ही तयार होणारी पेस्ट आईस ट्रेमध्ये टाका आणि फ्रीजरमध्ये ठेवा. जेव्हा ते गोठते तेव्हा ते चेहऱ्यावर लावा.
पाचवा आहे ओठांकरिता. फाटलेल्या ओठांना बरे करण्यासाठी आणि ते मऊ करण्यासाठी बीटरूटचा रस वापरा. बीटाचा रस फ्रीजमध्ये ठेवा. तो दाट झाल्यावर रात्री आपल्या ओठांवर लावा. सकाळी आपण मलईच्या मदतीने ते स्वच्छ करा. ओठांना मऊ आणि गुलाबी बनवण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे. वरील मजकूर केवळ प्राप्त माहितीवर आधारित आहे. यास वैद्यकीय सल्ला समजू नये. घरगुती नैसर्गिक उपचार घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. चला तर मग आपल्या आजच्या शिवनेर प्राईमच्या आरोग्य मंत्र आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबूयात. उद्या पुन्हा भेटूयात याचवेळी शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम आरोग्य मंत्र. आणि हो, आमचा हा आरोग्य मंत्र कार्यक्रम आपणास कसा वाटला आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच शिवनेर प्राईमला सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.